होताना पाहायला मिळेल. यश मेस्त्री, लांब लचक रनअप असणारा हा खेळाडू पंचांच्या डाव्या बाजूने. हा ऍक्शन ऑन साइडला शॉर्ट पूल केला. पहिल्याच बॉलवरती आक्रमक स्ट्रोक. आजच्या रात्रीमध्ये धमाका. आगाज ऐसा हो तो अंजाम कैसा होगा. सहा धावा, षटकार.
सरपंच चषक गाजतय नाव, सरपंच चषकाचं गाजतय नाव उरण तालुक्याला, या उरण तालुक्याला. अनिता अरविंद तांडेल सरपंच चषक हैयाच कर गावाला. अनिता अरविंद तांडेल सरपंच चषक.
चांगलं टायमिंग, हाफ ट्रॅकर बॉल होता, त्याच्यावरती पण पाहिला का तर मिडविकेटला चांगला स्ट्रोक्स. काल संदीप पाटीलने जी बॅटिंग केली, ज्यामध्ये 80% आपण त्याच्या धावा जर पाहिलं बॅकवर्ड क्षेत्राकडे आल्या. अगदी deep back fine leg, backward square leg, point रिजनला reverse फटके त्याचे पाहिले. समोरच्या दिशेने फार कमी खेळला, कारण मैदानाची भौगोलिक परिस्थितीचा अभ्यास त्याने केला आणि त्याच वेळेला परिस्थिती अनुरूप त्याचा खेळ कालच्या रात्रीमध्ये पाहायला मिळाला. आणि आज इथे देखील आपण पाहिला, मिडविकेटला पहिला फटका आलाय. याही वेळेला आपण पाहता इनफिल्डला क्लिअर केलं, लॉफ्टेड कव्हर ड्राईव्ह, बॉल निघाला त्या ठिकाणी दणदण करत वाडी स्ट्रॉंग आपला क्लिअर करताना हा चौकार.
सरपंच अनिता ताईनी केला बघा गावाचा विकास, गोरगरिबांना करती मदत, समाजसेवेचा हाय ध्यास.
आपल्या का तर ग्रामपंचायतचा विकास हाच एक ध्यास ज्यांच्या मनी आहे, त्या आदरणीय सौभाग्यवती सरपंच, थेट सरपंच अनिताताई अरविंद तांडेल यांना डेडिकेट करणारी आपण स्पर्धा पाहता. माजी सरपंच अरविंदजी तांडेल साहेबांना डेडिकेट करणारी स्पर्धा सरपंच ट्रॉफी. याही वेळा ऑन साईडला खाईल तर तुपाशी, नाही तर उपाशी. पहिल्या ओव्हरमध्ये सलग तीन स्कोरिंग शॉट, पहिला षटकार आणि त्यानंतर दुसरा चौकार, तिसरा षटकार. क्या बात आहे! फलंदाजी अफलातून होतोय मैदानामध्ये पिरकोन टीमसाठी.
गाजतय नाव तालुक्यामध्ये, गाजतय नाव तालुक्यामध्ये, खेळती कसुनी कंबर, खेळती कसुनी कंबर. जय वाघेश्वर पिरकोन इलेव्हन संघ आहे ओ एक नंबर. जय वाघेश्वर पिरकोन इलेव्हन.
नुकतीच आम्ही खर तर भारतीय जनता पार्टी केळवणे आयोजित आमदार चषक उरण पनवेल स्पर्धा पार पाडली. त्या स्पर्धेमध्ये पिरकोन गावचे दोन संघ सुपर फोरला आले होते. एकाच गावचे दोन संघ बक्षीस पात्र एका रात्रीमध्ये झाले होते. आणि आज आणखीन एक संघ जो मैदानामध्ये खेळतो, जय वाघेश्वर पिरकोन आणि एका बाजूला सागर सम्राट भावरा या टीमला आपण पाहता. कमबॅक करावं लागेल यशला. Once again lofted on drive, याही वेळा धमाका. लॉंग ऑनला मात्र बीट करत बॉल चालला. One bounce over the line, सीमारेषा पार, रन्स मधील चार, चौकार.
सरपंच चषकाचं गाजतय नाव, सरपंच चषकाचं गाजतय नाव उरण तालुक्याला, या उरण तालुक्याला.
तर याच दरम्यान आमच्या स्पर्धेचे प्रमुख आयोजक आदरणीय सूरजदादा तांडेल यांच्या ठिकाणी आगमन. मनापासून आपलं सहर्ष स्वागत या स्पर्धेच्या वतीने आम्ही त्यांचं नक्कीच करतोय. आज कॉमेंट्री बॉक्समध्ये आवाज ऐकता आमचे खरं तर समालोचक मित्र, नवी मुंबईचा गोड आवाज म्हणून ज्यांना संबोधलं जातं, अभ्यासू समालोचक नितेश भोईर करावे यांचा आवाज तुम्ही आज नक्कीच ऐकाल. आणि त्याच वेळेला काही क्षणातच देव डाकी, समालोचन क्षेत्रातील ऑर्नॉल्ड, त्यांचाही तुम्हाला आवाज आजच्या रात्रीमध्ये ऐकायला मिळेल. यशवरती आक्रमण, याही वेळेला फटका लाजवाब होता. Full face of the bat, पाचव्या बॉलवरती हा धमाका. कालच्या रात्रीमध्ये पप्पू पाटील सोनारीचा, त्याने सलग 6 बॉल 6 चौकार मारले, परंतु इथे षटकार चौकार रनच्या मात्र वर्षाव करतो मैदानाच्या आतमध्ये फलंदाज त्या ठिकाणी TEJAS PATIL. अफलातून इनिंग TEJAS PATILने साकारली. सबसे कातील TEJAS PATIL आजच्या रात्रीमध्ये पहिल्याच ओव्हरमध्ये आक्रमक झाला यश मिस्त्रीच्या अगेन्स्ट. त्याने आतापर्यंत आपण जर पाहिलं 6 4 6 44 VIP number जणू काही या खरं तर ओव्हरमध्ये त्याने डायल केलाय. एकही सिंगल डबल नाहीये किंवा डॉट बॉल नाहीये, प्रत्येक बॉलवरती चौकार षटकारच पाहायला मिळाला. शेवटचा बॉल या ओव्हरमधला, पॉवर प्ले मधला वेगवान तेज तरार बॉल होता. इथे आपण पाहता लेंथ बॉल टाकला, कमबॅक केलं शेवटच्या बॉलवरती यश मिस्त्री या गोलंदाजाने. परंतु पहिल्या ओव्हर नंतर मात्र सुरुवात चांगली झाली आहे या ठिकाणी मैदानाच्या आतमध्ये. जय वाघेश्वर पिरकोन संघाची धावा आल्या पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर तब्बल बिनबाद 24, 24 धावा.
गाजविला, गाजविला.
कंप्लीट पहिल्या ओव्हरच्या समाप्तीनंतर जय वाघेश्वर पिरकोन टीमची धावसंख्या धावफलकावरती बिनबाद 24 आणि ज्यामध्ये TEJAS PATILने 6 चेंडू फेस केले. तेजोमय फलंदाजी तेजस कडून पाहायला मिळाली. आता सेकंड ओव्हरला सुरुवात होईल. सेकंड ओव्हरमध्ये बॉलिंग मार्कमध्ये गोलंदाज मैदानाच्या आतमध्ये येताना आपण पाहत आहे नरेश वाघे, सागर सम्राट बावरा, खूप मोठं नाव आहे उरण टेनिस क्रिकेट मधलं. या टीमला देखील कमबॅक करावा लागेल. दोन्ही संघ उरण तालुक्यातील आहे. एक संघ उरण पूर्व विभागातील पिरकोन, तर एका बाजूला उरण परिसरातील हा सागर सम्राट बावरा. या दोन टीम मध्ये ही लढत. आम्ही मगाशी देखील अनाउन्समेंट केली, बरोबर 20 मिनिटांमध्ये तुम्हाला पहिली 4 षटकं कोणत्याही परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी फेकावी लागतील, अन्यथा लास्ट ओव्हरमध्ये एखादा अतिरिक्त क्षेत्ररक्षक तुम्हाला तटिया सर्कलच्या आतमध्ये घ्यावा लागेल. याची नोंद फिल्डिंग करणाऱ्या टीमने घ्यायची आहे. ही सूचना मात्र आयोजकांच्या वतीने आम्ही देतोय. बॉलिंग मार्कमध्ये बॉलर तयार, समोर फलंदाज असेल या ठिकाणी आपण पाहताय प्रसाद गावन. फ्लाईट दिली बॉलला, लॉफ केला चेंडूला, डाऊन the ground खेळले, बॉल बॅक ड्राईव्ह, बॉल निघाला जमिनीला समांतर, फ्लाईट अँड मायटी, 6 धावा षटकार.
कतई तालुक्यामध्ये.
प्रसाद आणि तेजस जणू काही आता आपण पाहता मैदानावरती येताना घरूनच सेट होऊन आले की काय, कारण दोन्ही फलंदाजांनी आपला अकाउंट षटकाराने ओपन केलंय. पहिला फटका आपण पाहिला होता पहिल्या ओव्हरमध्ये तेजसचा षटकार आणि इथे या ओव्हरमध्ये स्वागत केलंय गोलंदाज आपण पाहताय नरेश वाघेचं षटकार मारत प्रसाद गावण या फलंदाजाने. 30 धावा स्कोर कार्डमध्ये आहेत. याही वेळा धीम्या गतीचा बॉल, वेट अँड वॉच आणि त्यानंतर फटका एक्झिक्यूट केलाय. फिल्डिंग करताना मात्र मिस्टेक, त्याचा फायदा झालाय. बॉल हाताला ब्रश करून निघाला बाउंड्री बाहेर. तो सलगचा हा दुसरा षटकार. इनिंगचा पूर्णपणे उल्लेख केला तर एक डॉट बॉल हा अपवाद राहिला, अन्यथा चार षटकार आणि आपण पाहता तीन चौकार या इनिंगमध्ये पाहायला मिळाले 8 बॉलमध्ये. चांगली फलंदाजी, स्विंग आणि मिस, गती काढली. Pace variation is the best variation असं म्हणतात, कारण सध्याच्या फास्ट क्रिकेटमध्ये ज्याच्याकडे गती परिवर्तन करण्याची क्षमता किंबहुना जो बॉलला टर्न करू शकतो, त्याच वेळेला कटर टाकू टाकू शकतो, असा गोलंदाज नेहमी प्रभावित राहिलाय. आणि इथे मात्र आता कमबॅक करतो नरेश वाघे हा गोलंदाज. तिसरा बॉल डॉट आलाय. नेक्स्ट बॉल हाफ ट्रॅकर. याही वेळा आपण पाहिला फलंदाज स्वतःवरती निराश असेल, कारण इथे मोठा फटका खेळण्याची नामी संधी होती. लॉंग विकेट आहे. मैदानाची बाउंड्री आपण जर पाहिली व्हीसेपमध्ये देखील तितकीच लांब आहे. त्यामुळे कदाचित या सामन्यामध्ये आपण पाहता बॅटिंग करताना समोरच्या दिशेने फटके मोठे येऊ शकत नाहीयेत. आणि इथे आपण पाहिला डॉट बॉल. या स्पर्धेचा आनंद घेत असताना रायगड भूषण क्राईम ब्रांच युनिट 2 नवी मुंबईचे अधिकारी महेंद्र म्हात्रे दुर्शेत यांच्या वतीने या स्पर्धेला शुभेच्छा. त्यांचा मनापासून आम्ही इथे आभार व्यक्त करतोय. बरेचसे खरं तर व्ह्युअर्स सध्या 24 लाईव्ह इव्हेंटच्या माध्यमातून घर बसल्या या स्पर्धेचा आनंद घेत असताना मागचे दोन बॉल खरं तर आपण पाहिलं राहिले त्या ठिकाणी नरेश वाघेच्या नावावरती, परंतु त्यानंतर थोडासा मागे आले. ऍडजस्टेबल फटका पुल करत असताना बॉलला केलंय मैदानाच्या बाहेर गोल षटकार.
अरे बघा आयोजक हे भारी, आता जाईल तिथं त्यांनाही लोकमानी ती सारी. अरुण कोपे, निलेश तांडेल.
Thank you. खर तर या ओव्हरमध्ये आता परत तीन षटकार पाहिले मैदानाच्या आतमध्ये फलंदाज प्रसाद गावण यांच्या बॅटमधून. एकही सिंगल, एकही डबल रन या इनिंगमध्ये नाहीये, किंबहुना एक्स्ट्रा रन देखील नाहीये. वन्स अगेन या वेळा मध्ये केले, फटका फसलाय, झेल खाली क्षेत्ररक्षक आणि इथे मात्र मोठा धक्का बसला. पहिला खेळाडू बाद. 42 या धावसंख्येवरती मैदानाच्या बाहेर चाललाय प्रसाद गावण, बॅक टू the dugout.
स्मृती धुतुम आणि एका बाजूला मेघना शेठ प्रतिष्ठान विठ्ठल जासई. दोन्ही संघांना पहिला ऑफिशियल कॉल असेल. पहिलं सत्र समाप्त होण्या अगोदर आपण टॉससाठी रिपोर्टिंग करा. गोविंद शेठ स्मृती धुतुम आणि एका बाजूला मेघना शेठ प्रतिष्ठान विठ्ठल जासई या दोन टीममध्ये तुम्हाला यानंतर लढत पाहायला मिळेल. परेश ठाकूर एका बाजूला भूषणचा संघ तुम्हाला इन ॲक्शनमध्ये पाहायला मिळेल आणि अगदी जवळच्या संघात. त्यामुळे नक्कीच जर का आपण लाईव्हच्या माध्यमातून स्पर्धा पाहत असाल तर लवकर निघा आणि आम्हाला सहकार्य करा. लवकरात लवकर पहिलं सत्र समाप्त होण्या अगोदर आपण मंचावरती टॉससाठी रिपोर्टिंग करा. सेकंड ओव्हर कंप्लीट. सेकंड ओव्हरच्या शेवटच्या बॉलवरती विकेट मिळाला प्रसाद गावणचा. खरं तर मोमेंटम पहिल्या दोन ओव्हरमध्ये मिळाला आहे त्या ठिकाणी मैदानाच्या आतमध्ये जय वाघेश्वर पिरकोन टीमला, पण तो विकेट गरजेचं होतं आणि तो विकेट या मागच्या ओव्हरमध्ये नरेश वाघेला मिळाला. थर्ड ओव्हरमध्ये, तिसऱ्या ओव्हरमध्ये बॉलिंग मार्कवरती आता गोलंदाज येतोय, फ्रेश गोलंदाज विनय म्हात्रे. काल करता आपण पहिला बेलपाडाचा विनय म्हात्रे, त्याने कमालीची गोलंदाजी केली होती आणि पहिला सामना जो होता उद्घाटनीय, तो सामना शेवटच्या बॉलपर्यंत गेला आणि त्यावेळेला बघा एक बॉल 3 असताना चौकार मारला होता फलंदाजाने. चला घाई करा प्लीज, वॉर्मअप करताना थोडासा कमी वेगाने बॉल टाका, लक्ष द्या. पंच देखील थोडे टेन्शनमध्ये आले. आपण जेव्हा तर आपण आपले संपूर्ण स्नायू थोडेसे फ्री करतो तेव्हा तुम्ही थोडासा कमी गतीने बॉल टाका. त्या ठिकाणी जो समोरचा त्याला पकडता आला नाही, त्यामुळे बॉल बाउंड्री लाईनच्या बाहेर गेला होता. बॉलिंग मार्कवरती विनय तयार. यावेळेला बॅकफुटला गेले, कट केला बॉलला, पॉईंटच्या डोक्यावर खेळण्याचा प्रयत्न होता आणि त्याच वेळेला आपण पाहिला बॉल सेफ लँडिंग झाला. प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने मात्र आपण पाहिला हा झेल टिपण्याचा प्रयत्न होता आणि त्याच वेळेला आपण पाहता मैदानाच्या आतमध्ये 3 धावा आल्या. 3 धावा मैदानाच्या आतमध्ये येताना आपण पाहता जय वाघेश्वर पिरकोन टीमसाठी धावसंख्येमध्ये बदल, एक गडी बाद, 45 45 धावा. कालच्या रात्रीमधला उच्चांक आपण पाहिला जवळजवळ 70+ रन सोनारी संघाने केला होता, 78 धावा. त्यामुळे आता इथे देखील सुरुवात धमाकेदार झाली आहे. काल देखील आम्ही सांगितलं well beginning is a half done. सुरुवात तुमची चांगली झाली की अर्ध काम सोपं होतं. त्यामुळे जो मोमेंटम पहिल्या 2 ओव्हरमध्ये मिळाला ती गतिमानता तुम्हाला पुढे राखायची आहे, सातत्य टिकवायचं आहे आणि एका बाजूला आता कमबॅक करायचं आहे त्या ठिकाणी मैदानामध्ये सागर सम्राट भाऊरा या टीमला मोठं नाव आहे. तो आपण विकेट किपर पाहता ज्या ठिकाणी सागर सम्राट भाऊरा संघाचा प्रमुख खेळाडू किरण, स्विंग अँड मिस आणि किरणच्या हातामध्ये हा बॉल विसावलाय. कारण मागील 2 वर्षा अगोदर उसरलीच्या नाईट स्पर्धेमध्ये त्याची फलंदाजी आम्ही अगदी जवळून पाहिली. अतिशय स्फोटक विस्फोटक खेळाडू किरण विकेट किपरच्या भूमिकेमध्ये याही टीमकडे चांगले तगडे फलंदाज आहेत. त्यामुळे तगडं आव्हान तुम्हाला पहिल्या सत्रामध्ये सेट करावं लागेल आणि सुरुवात चांगली झाली. आतापर्यंत 45 धावा.
यावेळेला पुन्हा एकदा फिरून मारलाय. शॉर्ट पूल रोहित शर्मा स्टाईलने हाफ ट्रॅकर बॉल वरती. इथे मात्र आणखीन एक धमाका, षटकार. फलंदाजी. गतवर्षी IPL मध्ये अनसोल्ड झालेला खेळाडू आज कोलकाता नाईट रायडर्स संघाचा कॅप्टन आणि तो देखील आपला मराठमोळा अजिंक्य राणे, ही देखील अभिमानाची गोष्ट आहे. आणि आज त्याने 53 धावाची इनिंग देखील साकारली. त्यामुळे तुम्हाला जेव्हा संधी मिळेल त्या संधी सोनं करायला शिका. जेव्हा जेव्हा तुम्हाला खरं तर आयुष्यामध्ये संधी फार कमी मिळते, परंतु जेव्हा मिळेल त्या संधी सोनं करायला तयार राहा. आणि इथे मात्र आता खरं तर आदेश, त्यालाही संधी मिळाली, एज लागली होती आणि इथे आपण जर पाहिला विकेट किपरला बीट करून बॉल निघाला मागे, लॉंग स्टॉपला नॉन स्टॉप, सीमा रेषा पार, रन्स मधील 4, चौकार. ओव्हरमध्ये अक्षरशः आपण पाहिला जय वाघेश्वर पिरकोन संघाचा धावांचा वारू उधळलाय. लगाम लावावा लागेल इथे, धावसंख्येला आता आग घालावा लागेल, अन्यथा या धावा अशाच पुढे जातील. आदेश देखील आता आक्रमक झाला. क्या बात आहे, प्रत्येक फलंदाज आपली गुणवत्ता सिद्ध करतो. आक्रमक झाला आदेश. वन्स अगेन मिड विकेटला क्लिअर करत बॉल चाललाय सीमा पार, षटकार.
नावाखाली बोलते.
च्या ओघामध्ये आपण पाहिलं 50 ओलांडून 61 वरती संघ पोहोचलाय. 61, क्या बात आहे. मोठं टार्गेट उभारण्याची मानसिकता दाखवतोय मैदानाच्या आतमध्ये जय वाघेश्वर पिरकोन. प्रत्येक गोलंदाजावरती आक्रमण. पहिल्या ओव्हरमध्ये 24, सेकंड ओव्हरमध्ये 18 आल्या नरेश वाघेच्या अगेन्स्ट. आता इथे विनय देखील थोडासा महागडा तर तो बॅकफुटला गेले. पुन्हा एकदा square of the wicket, short backward पॉईंटला बॉल फील्ड झालाय. कमालीची फिल्डिंग, चांगल्या पद्धतीने बॉलला थांबवलंय. एक रन, पहिली सिंगल या खत इनिंग मध्ये आपण पाहत आहे. 3 ओव्हर कंप्लीट झाला. पाणी घेऊन मैदानाच्या आतमध्ये दोन्ही 12वे खेळाडू. 3 ओव्हरच्या समाप्तीनंतर बॅटिंग करत असताना मैदानामध्ये जय वाघेश्वर पिरकोन संघाची धावसंख्या 20.66 सरासरीने 62 धावा धाव फलकामध्ये. एक खेळाडू बाद. DJ please.
धावा धावफलकावरती आल्या. यानंतरचा होणारा सामना गोविंद शेठ स्मृती दुतुमन एका बाजूला, मेघना शेठ प्रतिष्ठान विठ्ठल जासई. तिसरा सामना असेल आई नंदादेवी नांदगाव विपक्ष छावा 11 छावा धाकटी जुई. चौथा सामना असेल प्रियांशु 11 अजनबी ओळे विपक्ष अरविंद दादा ठाकूर नेरूळ. हा संघ तुम्हाला पाहायला मिळेल. 8 संघ आजच्या रात्रीमध्ये असतील. कालच्या रात्रीमध्ये देखील आपण पाहिलं तगडे संघ होते आणि आज देखील तितकेच ताकदवर संघ तुम्हाला या स्पर्धेमध्ये पाहायला मिळतील. देव डाकी आमचे समालोचक बोरकारचे, त्यांचं इथं आगमन. Welcome, आपलंही स्वागत. तर या दरम्यान आपण पाहतो आमचे ॲडव्होकेट अर्थदीप पाटील रांजणपाडा यांच्या ठिकाणी आगमन, आपलं मनापासून स्वागत. सुशिक्षित असं हे व्यक्तिमत्व ॲडव्होकेट रत्नदीप पाटील साहेबांचं पुन्हा एकदा आम्ही सरपंच चषक या स्पर्धेमध्ये आदरणीय माजी सरपंच अरविंदजी तांडे साहेब आणि त्याच वेळेला सन्माननीय सूरजजी तांडे साहेब यांच्या वतीने आपल्या हृदयाच्या अंतःकरणापासून आम्ही आभार व्यक्त करतोय. 3 ओव्हरचा खेळ संपला. चौथ्या षटकामध्ये बॉलिंग मार्कवरती नरेश वाघे, ज्याला पहिला ब्रेक तो मिळाला होता. सेकंड ओव्हरच्या शेवटच्या बॉलवरती तो नरेश बॉलिंग मार्कवरती आला आणि समोर स्ट्राईक एंडला असेल फलंदाज आदेश मोकल हा खेळाडू. यावेळेला बॅकफुटला आले, हलक्या हाताने ड्राईव्ह केला बॉलला, मिड ऑफच्या दिशेने खेळले. तर बॅटरचा स्टान्स रीड केला, फुल लेंथ बॉल आणि त्याच्यामध्ये आपण पाहिलं हलक्या हाताने ड्राईव्ह करत असताना बॉलला मिड ऑफला फील्ड केलं, 1 रन मिळाली. दुसरी सिंगल या इनिंग मधली. 63 धावा धाव फलकावरती आहेत. प्रत्येक बॉलमध्ये चौकार षटकारच पाहिले, परंतु दुसरी सिंगल या इनिंगमध्ये आली. आणि वैशिष्ट्य आपण जर पाहिलं या इनिंगमध्ये एकही वाईट किंवा एक्स्ट्रा रन नाहीये. हा देखील एक मोठा वैशिष्ट्य राहिला या इनिंगचा आतापर्यंत. बॉलिंग ट्रॅकवरती मैदानामध्ये नरेश वाघे, थोडा मानसिक दबाव त्यांच्यामध्ये डेफिनेटली असेल, कारण तेजस आक्रमक झालाय. तेजसने नुकताच एका स्पर्धेमध्ये अर्धशतकी खेळी साकारली होती, आदेशने साकारली. येस, आदेशने चांगली फलंदाजी केली होती. कदा कोपरोलीच्या नाईट स्पर्धेमध्ये तेजसची फलंदाजी आम्ही पाहिली होती, दमदार खेळ त्यानेही साकारला होता. रिव्हर्सचा प्रयत्न झालाय, धाबा भरपूर आलाय, त्यामुळे आता खतर इम्प्रोव्हायझेशन करण्याचा प्रयत्न. वेगवेगळा फटका आधुनिक क्रिकेटमध्ये आपण अनेक नवीन नवीन फटके पाहिले, ज्यामधला लॅप शॉट ज्याला खरं तर म्हणतात सध्याच्या घडीला रिव्हर्स स्विच असं देखील त्याला आपण नेहमी संबोधतो आणि तो प्रयत्न मैदानामध्ये केला होता कदा तेजसने. निर्धाव चेंडू पाहिला नरेश वाघे यांच्या माध्यमातून. फ्लाईट दिली बॉलला, लोअर फुल टॉस बॉल. याही वेळा आपण पाहिला खरं तर अलॉंग विथ कार्पेट बॉल चालला त्या ठिकाणी वाईडिश लॉंग ऑनला फक्त सिंगल मिळाली. कमबॅक करून देणार आहे षटक नरेश वाघेचं आतापर्यंत राहिलंय, कारण पहिल्या 3 बॉलमध्ये आतापर्यंत 2 धावा खर्च केल्या, ज्या ठिकाणी पहिल्या षटकामध्ये 24 आल्या होत्या, सेकंड ओव्हरमध्ये 18 आल्या होत्या आणि त्याच वेळेला आपण पाहिलं तिसऱ्या ओव्हरमध्ये 20 आल्या होत्या. अतिशय महागडे स्पेल राहिले पहिल्या 3 षटकामध्ये प्रत्येक खेळाडूचे.
हाफ ट्रॅकर मागे आले, स्क्वेअर लेगला फटका फसलाय आणि इथे मात्र दुसरा धक्का बसला बॅटिंग करणाऱ्या जय वाघेश्वर पिरकोन टीमला. खेळाडू झाला बाद मैदानाच्या आतमध्ये. आदेश मोकल back to the dugout. दोन्ही फलंदाजांनी चांगलं कॉन्ट्रीब्युशन दिलं. तेजस मैदानामध्ये उभा आहे आणि बंटीचं देखील आगमन. जयदीप कदर आपण पाहताय, मेघना शेठ प्रतिष्ठान विठ्ठल जासई संघाचा कॅप्टन इथे आलाय. मी विनंती करेल, गोविंद शेठ स्मृती धुतुम संघाचा कॅप्टन, आपण रिपोर्टिंग करा टॉससाठी. बिग फाईट, पुढचा सामना असेल, दुसरा सामना आजच्या रात्रीमधला, परंतु पहिला सामना आता लेफ्टी बॅटर विशाल. हा देखील एक आपण पाहिला अतिशय आक्रमक खेळाडू, अष्टपैलू खेळाडू विशाल गावन. गेले कित्येक वर्ष जय वाघेश्वर पिरकोन संघासाठी त्याचंही कॉन्ट्रीब्युशन फार मोठं राहिलं आणि तो आता मैदानाच्या आतमध्ये चौथ्या क्रमांकावरती दाखल झालाय. या ओव्हरमध्ये नरेश वाघेने मात्र कमबॅक करून दिलं. दोन धावा खर्च केल्या, एक विकेट, म्हणजे संपूर्ण इनिंगमध्ये त्याच्या खात्यामध्ये दोन विकेट गेले. दोन्ही नरेश वाघेच्या खात्यामध्ये दोन विकेट गेले. धीम्या गतीचा बॉल, पुन्हा एकदा बॉलला फिरवलाय. व्हेरिएशन, ज्या गोष्टीची चर्चा मी मागच्या षटकामध्ये केली होती, फास्ट क्रिकेटमध्ये व्हेरिएशन फार गरजेचं आहे आणि हे व्हेरिएशन दाखवत असताना मैदानामध्ये जसा लेफ्टी बॅटर त्या ठिकाणी आला मैदानामध्ये, बरोबर ऑफ कटर बॉल त्या ठिकाणी पाहायला मिळाला, जो खरं तर लेफ्टी बॅटरसाठी आपण पाहिला लेग कटर होता. स्विंग केला बॉलला, टर्न केला, फिंगर रोल केले होते नरेश वाघेने. डॉट बॉल पाहिला. शेवटचा बॉल या ओव्हरमधला. धावसंख्या धाव फलकावरती 64, loss of two wickets. Step out झाले, काउंटर अटॅकचा प्रयत्न होता आणि इथे मात्र आपण पहिला व्हाईट बॉलचा इशारा पंचांकडून आलाय. Away from the body. Ganesh Baviskar sir मैदानामध्ये आहेत. एका बाजूला नीरज राणावत सर, आमचे दुसरे पंच आपण पाहता शशी मेहर सर, दीपकजी बोराडे. चार पंच या स्पर्धेमध्ये भरीव कामगिरी त्यांची देखील राहील आणि पहिला अवांतर या इनिंग मधला आलाय, तो देखील 3.45 चेंडूंच्या समाप्तीनंतर. जवळजवळ आपण पहिला 23 बॉल नंतर हा पहिला व्हाईट बॉल त्या ठिकाणी नरेश वाघेच्या माध्यमातून पाहायला मिळाला. वन्स अगेन स्टेप आउट झाले. याही वेळा आपण पाहिला कमबॅक नरेश वाघेचं, ग्रेट कमबॅक. या ओव्हरमध्ये फक्त तीनच धावा खर्च केल्या नरेशने, एक विकेट मिळवून दिला आपल्या टीमला. आता लास्ट ओव्हर बाकी आहे, स्लॉग ओव्हर षटक. धावसंख्या धाव फलकावरती पहिल्या चार ओव्हरच्या समाप्तीनंतर दोन गडी बाद, 65 धावा.
सरपंच चषक.
नाव उरण तालुक्याला, या उरण तालुक्याला. अनिता अरविंद तांडेल सरपंच चषक हैयाज करळ गावाला. अनिता अरविंद तांडेल सरपंच चषक हैयाज करळ गावाला.
चला, दुतुम संघाचा कॅप्टन गोविंद शेठ स्मृती, दुतुम संघाच्या कॅप्टनला विनंती असेल, हे षटक समाप्त होण्या अगोदर तुम्हाला टॉससाठी इथे रिपोर्टिंग करावं लागेल. धन्यवाद. लास्ट ओव्हर स्लॉग ओव्हरचं हे षटक असेल आणि या स्लॉग ओव्हरच्या षटकामध्ये बॉलिंग मार्कमध्ये गोलंदाज आलाय ओमकार. ओमकार कुबल हा खेळाडू मैदानाच्या आतमध्ये बॉलिंग मार्कमध्ये आणि समोर TEJAS PATIL. Last ओव्हरमध्ये तेजस ब्लास्ट करेल काय पाहायचं आहे, कारण डेप्थ ओव्हरमध्ये आलेला धावा फार निर्णायक असतात प्रत्येक सामन्यामध्ये. त्यामुळे इथे मागच्या ओव्हरमध्ये जो मोमेंटम मिळालाय सागर सम्राट भाऊरा टीमला, त्यामध्ये सातत्य टिकवेल का ओमकार हे पाहावं लागेल. जर कमी धावा खर्च केला तर नक्कीच ओमकार की जय जयकार होईल या मॅच मध्ये. शेवटचा ओव्हर या इनिंग मधला. चला, दुतुम संघाचा कॅप्टन पुन्हा एकदा ऑफिशियली आपण या टीमला इन्व्हाइट करूया. लास्ट ओव्हरचा पहिला बॉल, त्याच्यावरती ब्लास्ट, स्लॉट मध्ये होता बॉल आणि त्याला पाठवलं मिड विकेटच्या बाहेर, सिक्सर प्लॉट मध्ये षटकार.
वाटाण्याचा.
केले. वैयक्तिक 34 धावांची इनिंग त्याने साकारले. 34 वरती खेळतो आणि 5 चेंडूंचा खेळ बाकी आहे. सांघिक धावसंख्या आपण जर पाहिली धाव फलकावरती 71, 71 धावा. 78 हायेस्ट होता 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 कालच्या रात्रीमध्ये आपण पाहिला, पण इथे आता त्याही पेक्षा पुढे जाईल की कमबॅक होईल सागर सम्राट भाऊरा टीम कडून पाहावं लागेल. याही वेळेला वेट अँड वॉच, वाट पाहिली आणि वाट लावली. हापाम जॅक केला बॉलला मिड विकेटला क्लिअर करत मात्र आणखीन एक धमाका. अनस्टॉपेबल TEJAS PATIL, षटकार.
जबरदस्त फलंदाजी आतापर्यंत राहिली. वैयक्तिक 40 वरती खेळतो आणि एका बाजूला संघाची धावसंख्या धावफलकावरती 77. टाळांचा गजर होतो तेजससाठी आणि का होऊ नये. चमकदार कामगिरी. सलामीला आलेला खेळाडू शेवटच्या ओव्हरपर्यंत उभा राहिलाय आणि उभा राहत असताना त्याने आतापर्यंत 40 धावांचं योगदान आपल्या टीमला दिलंय. ओमकारवरती आक्रमण. Once again short of length. क्या बात है. आजची रात्र राहील तेजसच्या नावावरती. सलग तिसरा षटकार. फलंदाजी आवडली असेल तर एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या खेळाडूसाठी. 46, वैयक्तिक 46 वरती खेळतो आणि संघाची धावसंख्या या स्पर्धेतला उच्चांक पाहायला मिळाला 83, 83 धावा. स्पर्धेतला सर्वाधिक धावसंख्या उभारणारा पहिला संघ कालच्या रात्रीपासून जय वाघेश्वर पिरकोन. आता 50 कंप्लीट होईल का? ओमकारवरती आक्रमण. इनसाइड आउट, डीप कव्हर पॉइंटला. I like a war because I am a warrior. मला युद्ध आवडतं कारण मी योद्धा आहे, हे पटवून दिलं आणि अर्धशतक साकारलं मैदानामध्ये तेजस पाटीलने. जोरदार टाळ्या द्या खेळाडूसाठी. चला तेजस, बॅट वरती करा. सर्व प्रेक्षकांची, मान्यवरांच्या पण मानवंदना स्वीकारा. मगाशी चर्चा केली, खरं तर माझ्या मुखातून नावाला तेजसने 50 मारले, परंतु आदेशने मारले होती, परंतु इथे आता तेजसने ते स्वप्न पूर्ण केलंय. 50 कंप्लीट. क्या बात है. वेल प्लेड. अफलातून इनिंग, अनस्टॉपेबल फलंदाजी पाहायला मिळाली. प्रत्येक बॉलवरती आक्रमण. पहिल्या ओव्हरमध्ये त्याने 24 केल्या होत्या आणि शेवटच्या ओव्हरमध्ये देखील आता आक्रमक झालाय. तीन सलग षटकार, चौकार त्याच्या बॅटमधून. तेज तरार, फास्ट अँड फ्युरियस बॉल होता, पण तो वाईड लाईनच्या बाहेर. पंचांनी मात्र या चेंडूला वाईड घोषित केलंय. अतिरिक्त रन्समध्ये भर पडेल. धावसंख्या धाव फलकावरती पाहायला मिळेल ती म्हणजे आतापर्यंत 88, येस, 88 धावा धाव फलकावरती आहेत आणि अजूनही आपण जर पाहिलं दोन चेंडूंचा खेळ बाकी आहे. 88 धावा ट्रिपल डिजिट मध्ये पोहोचेल का? चला, धुतुम संघाचा कॅप्टन, शेवटचा ऑफिशियल कॉल आहे. बघा, आणखीन एक वाईड. दबाव पूर्णपणे आता ओमकार वरती. जासई संघाचा कर्णधार जयदीप इथे अवेलेबल झाला. मी विनंती करेल धुतुम संघाच्या कर्णधाराला, आपण टॉस रिपोर्टिंग करा. परंतु जर पुढच्या इनिंगचा पहिला बॉल पडला तर मात्र जासई टीमला टॉस विन घोषित केलं जाईल, याची नोंद घ्या. हे नियम फार गरजेचे आहेत आता सध्याच्या घडीला टेनिस बॉल क्रिकेटमध्ये. एखादा आपण सदस्य पाठवा टॉससाठी, विनंती असेल धुतुम टीमला. व्हाईट बॉल. 89 नंतर पुन्हा एकदा आक्रमण. क्या बात आहे. आज खर तर हा टेनिस बॉल नाही तर त्याला व्हॉलीबॉल दिसतोय आणि प्रत्येक बॉल त्याच्या बॅटच्या परफेक्ट रडारमध्ये येतोय, हे देखील वैशिष्ट्य. आणखीन एक षटकार तेजसच्या बॅटमधून, 6 धावा.
9 धावा, ट्रिपल डिजिट मध्ये धावसंख्या पोहोचेल का? शेवटचा बॉल, संधी आहे आणि स्ट्रायकिंग एंडला तेजस आहे. लास्ट ओव्हर मध्ये ब्लास्ट त्याने केलेत. अफलातून फलंदाजी, अविस्मरणीय इनिंग तेजसने साकारली या डावामध्ये. शेवटचा बॉल, वेगावरती स्वार झाले, आणखीन एक वाईड. 96, 96 धावा. सर्वाधिक मोठी भागीदारी आम्ही नवघरच्या स्पर्धेमध्ये पाहिली होती, 136, जी खरं तर भेंडखळ संघाच्या नावावरती होती. आणि त्याच अगोदर खरं तर वाकडीच्या मैदानात जासई संघाच्या नावावरती 127 धावांची भागीदारी आम्ही पाहिली होती. भूषण आणि प्रवीण हे दोन खेळाडू. आज इथे देखील आपण पाहिला, एक मोठं टार्गेट चेस करत असताना, खरं तर बनवत असताना पहिल्या सत्रामध्ये. शेवटचा बॉल, याही वेळेला आपण पाहिलं down the ground along with carpet फटका, बॉल बॅक ड्राईव्ह, सेकंडचा कॉल, दोन धावा घेतल्या. थ्रो येईल तद्वर मात्र दोन धावा सहजगत पूर्ण झाल्या आणि दोन धाव्याने मात्र पहिलं सत्र संपलं. आणि पहिल्या सत्राच्या समाप्तीनंतर धावसंख्या धावफलकावरती लागली तब्बल 2 गडी बाद, 98 धावा. 99 धावांचं टार्गेट सेट केलंय मैदानाच्या आतमध्ये सागर सम्राट भाऊरा संघासमोर जय वाघेश्वर पिरकोन या टीमने. चला, आपण टॉस बॉक्स मध्ये जाऊया. दुतुम टीम चा हा कॅप्टन टॉससाठी आपण या. शेवटच्या ओव्हरमध्ये 33 आल्या, पहिल्या ओव्हरमध्ये 24, सेकंड ओव्हरमध्ये 18, तिसऱ्या ओव्हरमध्ये 20, चौथं षटक अपवाद राहिलं ज्यामध्ये फक्त तीनच आल्या आणि लास्ट ओव्हरमध्ये 33 आल्या. चला, टॉससाठी कॅप्टन दुतुम आणि एका बाजूला जासई. मी दुतुम संघाच्या कॅप्टनला पुन्हा एकदा शेवटचा कॉल करेल, आपण लगेचच टॉससाठी रिपोर्टिंग करा. आणि विनंती राहील, यानंतर वाघेश्वर पिरकोन टीम, चला आपण मैदानामध्ये फिल्डिंग लावून घ्या. टाळ्यांचा गजर झाला तेजससाठी, अफलातून इनिंग त्याने साकारली. आणि यानंतर आपण